सांगली शहरामध्ये घरातील दागिने चोरी करणारा आरोपी जेरबंद. एकूण दोनशे ग्रॅम वजनाचे दहा लाख रुपयांचे सोन्याचे दागिने हस्तगत. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पाचचे सुमारास गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक महादेव पवार व सांगली पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कोल्हापूर रोड आकाशवाणीचे पाठीमागे एक इसम चोरीतील सोन्याच्या बांगड्या विक्री करण्याकरता येणार आहे. सदर ठिकाणी पोलीस पथकाने जाऊन संशयित इसमास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव योगेश अनिल जाधव, वय वर्ष सदतीस, राहणार कोल्हापूर रोड, कबाडे हॉस्पिटलच्या पाठीमागे, सांगली असे असल्याचे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याच्या सहा बांगड्या मिळून आल्या. चार लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या सदरच्या बांगड्या या सांगली येथील पटेल चौक, जामवाडी येथील सूर्यवंशी यांच्या घरी चोरी केल्या आहेत अशी त्याने कबुली दिली आहे. आरोपीस पुढील तपासकामी सदर गुन्ह्यात अटक केली असून त्याच्याकडून चोरीस गेलेले उर्वरित मुद्देमाल सहा लाख रुपये किमतीचा शंभर ग्रॅम वजनाचा सोन्याचा गोफ, नव्वद हजार रुपये किमतीची पंधरा ग्रॅम वजनाची सोन्याची चेन असे एकूण दहा लाख रुपये किमतीचे दोनशे ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करून सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे police head constable Sandeep Patil हे करीत आहेत. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Vinayak Shinde, Rafiq Mulani, Satish Limbale, police शिपाई संतोष गळवे, गौतम कांबळे, योगेश सटाले, गणेश कोळेकर, संदीप कुंभार, संदीप कोळी, दिग्विजय साळुंके, योगेश हाके, captain Gundwade, cyber police Thane यांनी केली आहे.